आणि आता सविस्तर बातमी. भारतीय नौदलाची ताकद वाढवणारी INS Imphal ही विनाशिका युद्धनौका नौदलाच्या सेवेमध्ये दाखल झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते या विनाशिका युद्धनौकेचं लोकार्पण करण्यात आलं. INS Imphal विनाशिका युद्धनौकेमुळे भारतीय नौदल कसं बलवान झालंय पाहुयात त्याचाच एक रिपोर्ट.
INS Imphal भारतीय नौदलाची ताकद वाढवणारी विनाशिका दर्जाची युद्धनौका. शत्रूच्या युद्धनौका आणि पाणबुड्यांना चकवा देत हल्ला करण्याची क्षमता या युद्धनौकेमध्ये आहे. अशा या शक्तिशाली युद्धनौकेचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. मुंबईतल्या नौदल तळावर झालेल्या या सोहळ्यात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी शत्रू राष्ट्रांच्या कूटनीतीला आणि समुद्री चाच्यांना गर्भित इशाराच दिलाय.
आजकल समुंदर में हलचल कुछ ज्यादा बढ़ गई है और कुछ पहले लाल सागर में यमवी साईं बाबा पर हुए हमले को भारत सरकार ने गंभीरतापूर्वक लिया है। भारतीय नौसेना ने समुंदर की निगरानी बढ़ा दी है। जिन्होंने भी इस हमले को अंजाम दिया है उन्हें हम सागर तल से भी ढूंढ निकालेंगे और उनके खिलाफ कठोर कार्रवाई की जाएगी। मैं यह आपको आश्वस्त करना चाहता हूं।
INS Imphal विनाशिका भारतीय नौदलामध्ये दाखल झाल्यामुळं भारतीय नौदलाची ताकद वाढणार आहे. ही विनाशिका दर्जाची युद्धनौका प्रकल्प 15B Visakhapatnam वर्गातली युद्धनौका. या युद्धनौकेची लांबी 163 मीटर आहे, तर वजन 7400 टन इतकं आहे. 75% भारतीय बनावटीची ही विनाशिका आहे. या युद्धनौकेचा वेग ताशी 30 नॉटिकल मैल इतका आहे. शत्रूच्या रडार यंत्रणेला चकवा देणारी ही युद्धनौका आहे. स्टेल्थ यंत्रणेनं सुसज्ज अशी ही युद्धनौका आहे. या युद्धनौकेवरून अत्याधुनिक ब्राह्मोस क्षेपणास्त्र डागण्याची क्षमता आहे. आण्विक आणि जैविक युद्धाला सामोरं जाण्याची क्षमता या युद्धनौकेत आहे. मुंबईतल्या माझगाव डॉक शिपयार्डनं ही युद्धनौका बांधलेली आहे. INS Imphal विनाशिका युद्धनौकेवर भारताच्या पश्चिम समुद्र किनाऱ्याच्या संरक्षणाची जबाबदारी असणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही INS Imphal विनाशिका युद्धनौका बांधणाऱ्या भारतीय तंत्रज्ञांचं कौतुक केलंय.
एक आधुनिक आणि पूर्णपणे आत्मनिर्भर, जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं ब्रीदवाक्य आहे की आत्मनिर्भर भारत, या शिपमध्ये पूर्ण मेक इन इंडियाचं सगळं उपकरणं अवजारं लागली आहेत आणि रक्षामंत्री राजनाथ सिंग यांच्या कार्यकाळामध्ये असे अनेक नेव्ही, आर्मी, एअरफोर्समध्ये खूप मोठा अत्याधुनिक बदल झाला आहे.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी उत्तर पूर्व राज्यातल्या सीमेतून आगेकूच करत 14 एप्रिल 1944ला इम्फाळमध्ये पहिल्यांदा भारतीय लष्कराचा ध्वज फडकावला होता आणि या विजयाला गौरवण्यासाठी भारतीय नौदलानं पहिल्यांदाच उत्तर पूर्व राज्यातल्या एका शहराचं नाव नौदलातल्या युद्धनौकेला दिलेलं आहे.
INS Imphal या विनाशिका युद्धनौकेला भारतीय नौदलाने इनव्हिजिबल imphal असं म्हटलेलं आहे, कारण INS इम्फाळवरती स्टेल्थ ही यंत्रणा आहे, जी स्टेल्थ यंत्रणा शत्रू राष्ट्रांच्या युद्धनौकांना आणि पाणबुड्यांना दिसू शकणार नाही अशी यंत्रणा आहे. त्यामुळे अतिशय गुप्तपणे शत्रू राष्ट्रांच्या पाणबुड्यांना आणि युद्धनौकेंना चकवा देऊन त्यांच्यावरती हल्ला करण्याची क्षमता या INS Imphal या विनाशिका युद्धनौकेवरती आहे. त्यामुळे INS Imphal ही भारतीय नौदलाच्या सेवेत दाखल झाल्यामुळे तिची ताकद वाढलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.